मित्रांनो नमस्कार. नुकतीच एक पोस्ट सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. ती पोस्ट आहे मस्त जगा तुलना करू नका या आशयाची. आणि या पोस्टने अनेकांच्या पापण्या ओलावल्या आहेत, डोळ्यांच्या कडा ओलावल्या आहेत. तर त्यामागचं कारणही तसंच आहे. ही पोस्ट आहे मृत्यूपूर्वी लिहिलेली प्रतीक्षा समाधान पाटील या मुख्याध्यापिकेची. कुसुंबा तालुका जिल्हा जळगाव या ठिकाणी त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या आणि मागील एका वर्षापूर्वी त्यांना कर्करोगाने ग्रासलं. त्यांना जिभेचा कॅन्सर झाला होता. जिभेवर एक फोड आला आणि त्याचा उपचार सुरू होता आणि उपचारादरम्यान त्यांना कळालं की हा कर्करोग आहे, कॅन्सर आहे. आणि मग त्यांना त्या शस्त्रक्रियेदरम्यान त्यांना ज्या काही भावना त्यांना मांडाव्याशा वाटल्या त्या त्यांनी या पोस्टमध्ये मांडलेल्या आहेत. तर त्या म्हणतात की मृत्यूच्या वीस दिवस अगोदर त्यांची शस्त्रक्रिया झाली होती, त्यामध्ये त्यांना जीभ कापून टाकावी लागली. जीभ काढून टाकल्यामुळे त्यांना वाटलं की आता मला बोलता येणार नाही कसं, पण आनंद याचा होता की मी आणखी काही दिवस जगू शकेन. पण तो दिवस किंवा तो आनंद सुद्धा काही काळाचाच ठरला. मागच्या या अठ्ठावीस तारखेला, फेब्रुवारीच्या अठ्ठावीस तारखेला त्यांचं कर्करोगाशी लढा देताना निधन झालं. त्यापूर्वी त्यांनी एक पोस्ट लिहिली होती, व्हॉट्सअप पोस्ट आहे. त्या पोस्टमध्ये त्या असं म्हणतात,
माझ्या प्रिय सर्व मैत्रिणी, मला जिभेला छाले झालेत. जवळपास तीन महिने ते गेलेच नाहीत. मी डॉक्टर बदलवत राहिली. नंतर जिभेला तिथं गाठ तयार झाली आणि ती गाठ होती कॅन्सरची. हो, मलाच आठ फेब्रुवारीला माझं ऑपरेशन झालं. रेडिएशन थेरपी, फिजिओथेरपी, केमोथेरपी असं सगळं चार महिने चाललं. आता मी घरी आहे आणि व्यवस्थित आहे. वजन दहा किलोने कमी झाले. ट्रीटमेंट सुरू असताना तर खूप त्रास झालाच, पण तो जाऊ द्या. सगळ्यात जास्त नुकसान झालं की मला आता आधीसारखं बोलता येणार नाही, कारण जीभच कापली. दुसरा पर्याय नसतो. खूप रडली, खूप पश्चाताप झाला, पण काहीच उपयोग नव्हता. मी वाचली हेच घरच्यांना महत्त्वाचे होते. हे सगळं मी याकरता सांगते की माझ्याकडे काय नाहीये. गाडी, बंगला, सोनं, नवरा क्लास वन अधिकारी, सगळं सगळं आहे. पण मी नसती तर आज याचा काय उपयोग? आपण स्वतःकडेच दुर्लक्ष करतो. मुलींना, बायकांना सवय असते कंपॅरिझन करायची. ही छान दिसते, ही श्रीमंत, ही गोरी, मी जाड, ही फिरायला जाते, असे कपडे घालते, माझी सासू अशीच आहे. खूप असतं आपल्याकडे, पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा सगळ्यांनी आपल्याकडे असलेल्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंदी राहा, जीवन जगा. आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण काय खातोय याकडेही लक्ष द्या.
म्हणून मित्रांनो, प्रत्येकाचा या पृथ्वीवरचा काळ हा ठरलेला आहे. त्यामुळे आपण कोणासोबत आपली तुलना करण्यापेक्षा आपल्या वाट्याला आलेला जिंदगीचा जो चतकोर तुकडा आहे तो कसा उजळता येईल आणि त्या जिंदगीच्या तुकड्यामध्ये आपण कसा आनंद इतरांना देऊ शकू आणि स्वतः सुद्धा आनंदाने जगू या गोष्टीकडे माणसानं विचार करायला हवा. आणि आपली स्वतःची तुलना इतरांसोबत न करता जे काही आपल्या वाट्याला आलेलं आयुष्य आहे तर ते आयुष्य आपण जगायला हवं आणि आपल्यासोबत आपण आजूबाजूला जे लोक असतात त्यांनाही आनंदित ठेवायचा आपण प्रयत्न करायला हवा. निश्चित तुम्ही सुद्धा विचार करा की स्वतःची तुलना तुम्ही इतरांसोबत करू नका. कारण त्या म्हणतात की आज माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे, पती क्लास वन अधिकारी आहेत, सर्व सुख सुविधा माझ्याशी आहेत, परंतु त्या सुख सुविधेचा उपभोग घेण्यासाठी मी या ठिकाणी असणार नाही. मग या सुख सुविधेला काय करायचं? म्हणूनच आपल्याला जो काही आपल्याला काळाचा जो चतकोर तुकडा आपल्या आयुष्यात आलेला आहे त्या आयुष्याचा तुकडा अत्याधिक आपण आनंदाने कसा व्यतीत करता येईल यासाठी त्या आपल्या मैत्रिणींना या पोस्टमधून त्या आवाहन करतात. त्या म्हणतात की मस्त जगा आणि आपली तुलना इतरांसोबत करू नका. रोज येणारा दिवस तुम्ही कसा जास्तीत जास्त आनंदात घालवू शकाल याकडे लक्ष द्या. ही पोस्ट सध्या सोशल मीडियामध्ये प्रचंड व्हायरल होत आहे आणि मग आपण सर्वांनी सुद्धा यावर विचार करायला हवा की खरंच की आपल्याला सोबत काय घेऊन जायचं आहे. कुणीही इथं काही कायमस्वरूपी आलेला नाही किंवा ह्या सुखसुविधा ज्या पायाशी आपल्या लोळण घेतात त्या काही आपल्यासोबत येणार नाही. जेव्हा आपल्याला हे जग सोडायचं असतं तेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्याला इथंच सोडून द्यायच्या असतात. म्हणून आपल्या जिंदगीचा, आपल्या जीवनाचा जो प्रत्येक दिवस येणारा आहे तर तो आपल्याला कसा अत्याधिक आनंदामध्ये व्यतीत करता येईल, आपल्यासोबत इतरांनाही तो आनंद आपण कसा वाटू शकू या गोष्टीचा आपण विचार करायला हवा. Thank you.